नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे साई रोडला, आज आपल्याकडे औसा रोडचं जे लोकेशन आहे, औसा रोडच्या लोकेशन पासून लसराव साहेबाच्या बंगल्यापासून सरळ खाली गेल्यानंतर शिवाजी शाळा आहे, शाळेपासून थोडंसं खालच्या बाजूला साईधाम सोसायटी आहे. साईधाम सोसायटी पासून जवळच्या लोकेशन मध्ये चौथ्या मजल्यावरती फक्त चाळीस लाख रुपये किमतीमध्ये तीन वर्षाखालचं बांधकाम असलेलं आपल्याकडे two B H K flat विक्रीसाठी आलेले. ज्यांना कुणाला फ्लॅट खरेदी करायचा त्यांनी नक्की संपर्क करा. ऐंशी टक्के लोन फॅसिलिटी यावरती अवेलेबल आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda.
बोललेत का? हं.
आज आपल्याकडे औसा रोडला साहेबाच्या बंगल्यापासून थोडंसं खाली गेल्यानंतर मेन औसा रोड पासून एक पाचशे मीटर अंतरावरती आपल्याकडे टू बी एच के तीन ते चार वर्षाखालचं बांधकाम असलेलं फ्लॅट विक्रीसाठी मोठा फ्लॅट आहे.
उजेड उजेड पडते ना.
चाळीस लाख रुपये किंमत आहे. ऐंशी ते नव्वद टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दहा टक्के रक्कम भरून फ्लॅट तुमच्या नावावरती ह्या करून घेऊ शकता तुम्ही. ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला ही जी प्रॉपर्टी आहे या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळू शकेल आणि एक्झॅक्ट जे प्रॉपर्टीचं लोकेशन आहे आणि प्रॉपर्टीचं जे लोन आहे, डॉक्युमेंटेशन आहे, हे पाहण्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी संदर्भातले जे डॉक्युमेंट असतील, लोनची माहिती असेल, हे सर्व माहिती तुम्हाला मिळेल. ज्यांना कोणाला ओपन प्लॉट, घर, रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. त्यासाठी तुम्हाला आपल्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट केल्यानंतर संपूर्ण माहिती मिळेल. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, कारण फ्लॅट अर्जंट विकणे आहे. धन्यवाद.